हॅलो आमदार साहेब, 2 मिनिटं. आमदार साहेब, तुम्हाला उमेदवारी अर्ज दाखल झाल्याच्या नंतर एका विरोधकांनी आपल्याला रिक्षावाला म्हणून हिनवलं. त्याच रिक्षावाला हिनवल्यानंतर त्यांनी काही दिवसांनी रिक्षाची निशाणी केली. आमदार साहेबांनी ज्यांच्या नेतृत्वाखाली ते महाराष्ट्रभर आणि कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघामध्ये काम करतात, तो रिक्षावाला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला, शेतकऱ्याचं पोरगं मुख्यमंत्री झालं, रिक्षावाला आमदार झाला. या पुढच्या कालामध्ये हाच रिक्षावाला मंत्री झाल्याशिवाय राहणार नाही तुमच्या आशीर्वादाने. ही तितकीच खरी गोष्ट आहे. आणि 2 मिनिटं एक जाता जाता एक गोष्ट, आपल्यावर प्रेम करणारी माणसं आमदार साहेब खूप आहेत. त्यांनी कवितेच्या रूपातून अशोक थोरवे यांनी एक आपल्याला मेसेज दिला आहे की आमदार महेंद्रजी सदाशिव थोरवे, म्हणजे आमदारच्या या आ या अक्षरापासून ते थोरवेच्या वेपर्यंत त्यांनी एक मेसेज आपल्यापर्यंत पोहोचवला आहे की आमदारचा आ आम जनतेचा कौल आता तुम्हालाच मिळणार, महेंद्र शेठ नावाचं वादळ पुन्हा एकदा घोंगावणार, दान जनसामान्यांचे तुमच्याच पारड्यात पडणार, रचुनी इतिहास नवा पुन्हा तुम्हीच विजयी होणार, महायुतीचा विश्वास तुम्ही निश्चित सार्थकी लावणार, हेटाळणी तुमची करणाऱ्यांना चांगलीच अद्दल घडणार, द्रष्ट्या कार्यसम्राट आमदाराला आता खरा न्याय मिळणार, जिगरबाज तुमच्या नेतृत्वाचा पुन्हा विजय होणार, समर्थांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहणार, दातृत्वाची जाणीव तुमच्या सुज्ञ मतदार ठेवणार, शिवसेनेचा धनुष्यबाणच पुन्हा निशाणा साधणार, वरद विनायकाच्या कृपेने पुन्हा तुम्हीच विजयी होणार, थोरवी तुमची कार्याची सर्वांना पुन्हा एकदा कळणार, रचणार नवा विक्रम तुम्ही, नावही तुमचेच झळकणार, वेधुनी लक्ष तुम्ही कर्जत विधानसभेचे आमदार बनणार, मनी आहे विश्वास आमच्या पुन्हा तुम्हीच विजयी होणार.